नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हा रोष व्यक्त होत आहे मुंबई महापालिकेविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. मानखुर्द येथील महाराष्ट्र नगर सबवेच्या कामात होत असलेल्या दिरंगाई विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अणुशक्ती नगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांच्या नेतृत्वाखाली चक्क महाराष्ट्र नगर सबवेमध्ये महापालिकेविरोधात जनआक्रोश आंदोलन करण्यात आलंय. कारण इथे सुरू असलेल्या सबवेच्या कामात होत असलेल्या दिरंगाईमुळे चार महिन्याचा कालावधी लोटूनही अद्याप पंचवीस टक्के हे काम पूर्ण झालं नसल्यानं वाहन चालकांना तसेच शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन येथून प्रवास करावा लागत आहे. ज्याचे गांभीर्य प्रशासनाला नसल्याने झोपेचे सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग आणण्याकरिता मनसेच्या वतीनं हे जन आक्रोश आंदोलन करण्यात आलंय.
तर महाराष्ट्रनगरमध्ये हा सबवे बोललं तर महाराष्ट्रनगरवासियांचा एक दुर्दैव आहे. हा सब या सबवेमध्ये पा पावसाळ्यात पाणी भरतंच भरतं, परंतु इतकी वर्ष झाली या बोगद्याची डागडुजी करायचं होतं, अजून करण्यात आली नव्हती. डिसेंबर महिन्यात टेंडर पास झाला आणि कामाला सुरुवात झाली. आज चौथा महिना चालू आहे तरी अजूनही अर्ध पं पंचवीस टक्के देखील काम चालू झालेलं नाही, म्हणजे पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रनगरील जनता, बाईक असतील, रिक्षा असतील आणि इतर वाहने असतील, त्यांना हा जीव घेणा प्रवास प्रवास करावा लागत आहे. यातून मला वाटतं मागच्या महिन्यात एक आमची भगिनी याच रोडवर जाताना या खड्ड्यात आज रिक्षा आदळून तिची म्हणजे प्रसूती इथे झाली. म्हणजे खरोखर प्रशासनाला अजूनही याचं गांभीर्य नाही की बाबा लोकं इथली राहतात कशी, काय कशी, लोकांना जीव घेणा प्रवास करतायत, त्याबद्दल अजून प्रशासनाला अजून जाग आलेली नाही.
मनसेच्या वतीनं करण्यात आलेल्या या जन आक्रोश आंदोलनात विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विविध महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक जनता सहभागी झाली होती. विशेष म्हणजे ही समस्या केवळ आजची नसून यावर कित्येक वेळा मनसेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आहे. त्यातच पावसाळा नसतानाही येथील सबवेत गुडघाभर पाणी जमा होत आहे, ज्यातून वाट काढीत नागरिकांना प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे प्रशासन अपघात होऊन कोणाचा मृत्यू व्हावा का याची वाट पाहत आहे का, असा प्रश्नही यावेळी मनसेच्या वतीनं उपस्थित करण्यात येतोय.
दिल से महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आजची नाही आहे ही समस्या. व- किती वर्ष तरी आम्ही महाराष्ट्र सैनिक या बोगद्यात ब उतरून आंदोलन केलेली आहेत, तरी पण प्रशासन जा प्रशासन जागं होत नाही आहे. वेळोवेळी अ, आंदोलनं घेतली, पाठपुरावे केले, तरी पण त्यांचं हेच आहे. आंदोलन केलं की तेवढ्यापुरती आम्हाला सांगतात की आम्ही काम करतो आणि थुकपट्टी लावतात, थोडंसं सिमेंटपासून नंतर जातात. आता काम चालू केलेलं आहे, पण तरी पण ते काम एकदम अ, हळूहळू काम करतात. तर त्यांनी लवकरात लवकर कामं पूर्ण करून द्यावीत, कारण की अ, इथे को जीवित एखाद्याचा जीव जीव पण जाऊ शकतो, कारण इथे खड्डे एवढे आहेत. आता पाऊस पाऊस नसून पण पावसात अ, गुडघाभर पाणी भरतं, इथे रस्ता दिसत नाही आहे, लोक प पडून मरू शकतात. मग अ, प्रशासन मरण्याची वाट बघतोय का कोणाचं? आज रविदादा पण या अ, बोगद्यासाठी खूप अ, कित्येक वर्ष तरी अ, खूप अ, प्रशासनाकडे मागण्या केल्या आहेत आणि बोगद्याचंच नाही तर अजून अनेक समस्या महाराष्ट्र नगरमध्ये आहेत. गटारं साफ होत नाही आहेत, अ, स संडासचे का संडासचे प्रश्न आहेत. ते महानगरपालिका इतकी आंधळी झाली आहे का? हा म महानगरपालिकेला इथली जनता प्रशासन प्रशासनाला विचारते की तू खरंच तुम्हाला दिसत नाही आहे का लो जनतेचे प्रश्न? ते लवकरात लवकर आमचे पूर्ण करून द्यावेत.
मनसेच्या वतीनं करण्यात आलेल्या या जनआक्रोश आंदोलनाची दखल घेऊन महापालिकेचे ज्युनियर इंजिनियर संवेद जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन लवकरच सदर काम पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांना दिले आहे. मात्र सदर काम पंधरा दिवसात पूर्ण करण्याचा अल्टिमेट यावेळी महानगरपालिकेला मनसेच्या वतीनं देण्यात आलाय.
आज आम्ही प्रशासनाला एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक अल्टिमेटम देतो, लवकरात लवकर एक पंधरा दिवसाच्या आत हे दोन्ही बोगदे सु पूर्व सुरू करण्यात यावे, लोकांना सु सोयी सोयीसुविधा द्याव्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यापेक्षा उग्र आंदोलन करेल.
जर त्या लोकांनी लवकरात लवकर काम पूर्ण करून दिलं नाही तर आम्ही खळखटाक करणार मनसे स्टाईलने, हे त्यांनी लक्षात घ्यावं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.